नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण अठ्ठावीस इंच छाती असलेले कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग पाहणार आहोत. ही छोटं माप असल्याने कटोरी वाढवताना आपण काही बदल करणार आहोत, तरी आपण व्हिडिओ स्किप न करता पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, इथे आपण न्यूजपेपर घेऊन त्यावर दाखवल्या पद्धतीने अर्धा इंच आत घेऊन मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावर मी मापं टाकून घेते. आता इथे मी योकचं माप टाकते पावणे चार इंच, त्यानंतर साईड उंचीचे माप अधिक दोन, सात अधिक दोन नऊ आणि वर उंचीचे माप अधिक दोन इंच, बारा अधिक दोन चौदा अशी मापं टाकून मी पुढे ती कंटिन्यू करून घेतलेली आहे. इथे योकचं अडीच इंचचं माप मी टाकते खाली, त्यानंतर नऊ आणि वर चौदा असं करून मी लाईन ड्रॉ करून घेते. हे लावून लाईन ड्रॉ केल्यानंतर मी मधलं माप छातीचं माप टाकते. छातीचा चौथा अधिक दोन इंच, सात अधिक दोन नऊ आणि त्यानंतर कमरेचं माप, कमरेचा चौथा अधिक अडीच इंच, हे आपलं येतं आहे पावणे नऊ इंच येते इथे माप. त्यानंतर छातीचे लाईन आणि कमरेची लाईन ही जोडून घेतली मी. हे झाल्यानंतर आपल्याला गळा योकचं मी शेप देऊन घेते. तो शेप दिल्यानंतर गळा रुंदीचं माप टाकते. इथे आपली सव्वा दोन इंच गळा रुंदी येते. त्यानंतर खांद्याचे माप म्हणजे शोल्डर पट्टी आपली सव्वा दोन आहे अधिक अर्धा इंच, पावणे तीन इंच असं मी माप टाकून घेतलं आहे. आपले सव्वा पाच हे माप आलेले आहे, तेच माप मी खाली कंटिन्यू केलं आहे आणि लाईन ड्रॉ करून घेतली. हे झाल्यानंतर मी पुढचा गळा साडेपाच अधिक अर्धा सहा इंचचं मार्किंग करून घेते, सव्वा दोन आणि लाईन ड्रॉ करून गळ्याचा जो आकार आहे तो मी इथे देऊन घेतलेला आहे. हा आपला पुढील गळ्याचा आकार आहे. हा आकार दिल्यानंतर मी आता मुंढ्याचा शेप घेते, एक इंच आणि पुढे पाऊण इंच अशा पद्धतीने मार्किंग करून मी तिथे आता मुंढ्याचा शेप आहे तो ड्रॉ करून घेते. हे दोन्ही शेप आपण मागचा आणि पुढील असे दोन्ही शेप आपण ड्रॉ करून घेतले. हे झाल्यानंतर मी डॉट उंचीचे माप टाकते साडेआठ इंच, पुढेही तशीच मार्किंग करून घेते आणि ही मार्किंग केल्यानंतर एक मी लाईन ड्रॉ करून घेते. आणि हे झाल्यानंतर आपण चेस्टचा सहावा भाग इथे पावणे पाच येतोय आणि पाऊण इंच पुढे असं हे कटोरीचं मी माप टाकून घेते पावणे पाच.
आणि ते झाल्यानंतर मी इथे हे लाईन ड्रॉ करून घेतले आणि तो पाऊण इंचचा शेप आहे तो पुढे लाईन ड्रॉ करून मी कटोरीचा शेप देऊन घेते. ही आपली आता ड्रॉइंग तयार झालेली आहे. इथे मी अर्धा इंचची आपलं जे होतं ते बाहेर हे करून लाईन ड्रॉ करून घेतल्या. आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे दाखवल्या पद्धतीने आपण योकची जी लाईन आहे ती कट करून पुढे आता पुढील गळा कट केला आहे आपण इथे. हे झाल्यानंतर शोल्डरची लाईन, मागील मुंढ्याचा शेप आणि साईड फिटिंगची लाईन हे आपण कट करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला दोन भाग मिळाले, एक मागील भाग आणि पुढील भाग. हा आपला आहे पुढील भाग आणि हा पाठीमागचा आहे आपला मागील भाग. पहिला आपण आता मागील भागाचं कटिंग करून घेऊया. इथे जे अर्धा इंच आपला पुढे होता तिथे लाईन ड्रॉ करून ते कट करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला एक इंच वर अशी लाईन ड्रॉ करून ती एक लाईन जी आहे ती कट करून घ्यायची आणि आपला मागील गळा जो आहे तो सात इंचचा आहे, तो आपल्याला सात इंच मोजून घेऊन गळ्याची मार्किंग करायची, गळ्याची शेप द्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे हा मागील गळ्याचा शेप कट करून घेतला. हा आपला मागील भाग हा तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढील भाग घेऊन इथे मी मागील मुंड पुढील मुंड्याचा शेप कट करून घेते. हे झाल्यानंतर आपल्याला योग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि कटोरीचा जो भाग आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे, तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तो कट केल्यानंतर आपल्याला योग एक इंच आपण कापून घ्यायचा आहे. त्यानंतर जो साईड पीस आहे तिथे आपल्याला अर्धा इंच वर अशी मार्किंग करून ती कट करून घ्यायची आहे. हा आपला साईड पीस रेडी झालेला आहे. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. कटोरी वाढवण्यासाठी मी दुसऱ्या पेपरवर ती कटोरी ठेवून घेतलेली आहे आणि त्याला टाचणी पिन लावून घ्यायची आपल्याला. इथे आपण दुसऱ्या कटोरींना कसा पाऊण इंच करतो, तर ही छोटी कटोरी असल्यामुळे आपल्याला खाली अर्धा इंचचीच मार्किंग करायची आहे आणि साईडला जी आपण एक इंच करतो तिथे पाऊण इंचची मार्किंग करायची आहे. इथेही वर तसंच पाऊण इंच वर अशी मार्किंग करून मी लाईन ड्रॉ करून घेते दाखवल्या पद्धतीने.
अर्धा इंच तिकडे आणि ही जी पाऊण इंचची लाईन आहे ती जोडून घेते मी. आणि हे झाल्यानंतर आपण शेप देऊन घ्यायचा आहे. इथे मी हा कटोरीचा कटोरी वाढवण्याचा शेप जो आहे तो देऊन घेतलेला आहे. हा गळ्याचा शेप हे आता आपण कट करून घेऊया. अठ्ठावीस इंच छातीला आपल्याला सव्वा दोनचा आणि दीडचा असा आपल्याला ह्या कटोरीला टक्स मारायचा असतो, हे नेहमी लक्षात ठेवायचे आहे आपल्याला. इथेही आपली कटोरी वाढवून तयार आहे. ही आपली कटोरी झालेली आहे. हा आपला मागील भाग, साईड पीस, कटोरी आणि योग. धन्यवाद.